हॅलो फूडीज, आज बनवूया सोलापूरची कढी. प्रथमतः आपल्याला शेंगदाणे घ्यायचेत आणि ते रोस्ट करून मस्त आपल्याला बारीक करायचे. आता इथं आपल्याला लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या, बेसन आणि दही घ्यायचं आहे. आता बेसन आणि दही चांगल्या प्रकारे एकत्र फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किंवा तुम्ही मिक्सरमधून सुद्धा काढू शकता. आता कढई गरम करून घ्या, तेल तापू द्या, जिरे मोहरीची चांगली फोडणी देऊन घ्या. कढीपत्ता तडकून झाल्यानंतर आपण जो मिरच्या, लसूण, कोथिंबीरीचा खरडा करून घेतला आहे तो याच्यात ॲड करून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता या स्टेजला आपल्याला 1 चमचा हळद आणि आपण जे कूट करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं ते ॲड करून घ्यायचं आहे. आता सारं काही मिश्रण चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आता भरपूर हिरवीगार कोथिंबीर ॲड करून हे पण मिश्रण चांगल्या प्रकारे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपण दही आणि बेसनाचं जे मिश्रण बनवलेलं आहे ते ॲड करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण एकदम स्लो फ्लेमवरती चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. एक 5 ते 6 मिनटं हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपली सोलापूरची कढी तयार आहे. मग आता कसली वाट बघायची? भात घ्या गरम गरम, गरम गरम कढी घ्या, लोणचं घ्या आणि एन्जॉय सोलापूरची कढी.